श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? छान छानच असायला हवं. मैत्रिणींनो, सध्या आपण संक्रांतीचा सण व त्यावर सर्व चालणारे व्यवहार याविषयी मी तुमच्याशी गप्पा मारत आहे. तर sankrant सण आणि market जोरात, खरंच हा हा विषय खूपच छान आहे. कारण sankrant सण आला की सगळीकडे तिळगुळाची लाडूची विक्री सुरू होते. त्याचप्रमाणे हलव्याचे दागिने संक्रांतीच्या सणाला नववधूला, छोट्या बाळाला हलव्याचे दागिने घालून त्यांचा सण साजरा करतात. त्याचप्रमाणे आर्टिफिशियल फुलं, खरी फुलं याविषयी खूप बाजार जोरात असतो. हळदी कुंकू, हळदी कुंकाचे वाण देणे घेणे याविषयी खूप मार्केटमध्ये खूप छान छान वस्तू आलेले असतात आणि ते घेण्याचा मोह सगळ्यांना होतो. आता पूर्वीसारखं नाही राहिलं आहे की एक ठराविक वस्तू द्यायच्यात, जसं घरातल्या व उपयोगी अशा वस्तू, संसाराला उपयोगी अशा वस्तू महिला देत असत. पण आता तसं नाही. आता आपल्या मुलीसुद्धा खूप छान छान अशा वस्तू खरेदी करतात. ज्या ठिकाणी market चांगल्या प्रकारे आहे, म्हणजे वस्तू स्वस्त आणि खूप छान आणि खूप अस असतात, अशा ठिकाणी जाऊन वस्तू खरेदी करणे. यामुळे कसं झालं आहे की मार्केटिंगमध्ये किंवा व्यापारामध्ये एक त्या काळामध्ये एक खूप गती आलेली दिसते किंवा व्यापार खूप जोरात चाललेला दिसतो आणि हे व्हायलाच हवं. कारण लघुउद्योग करणारेसुद्धा, घरगुती हलव्याचे दागिने करून विकणाऱ्यासुद्धा महिला आहेत आणि असे उद्योग जर चालू झाले तर यामुळे महिलांचा आणि त्या व्यापाऱ्यांचा खूप फायदा होतो, त्यांचा प्रपंच चालतो. त्याच्यामुळे या देवाणघेवाणीच्या व्यापारामधून एक चांगल्या प्रकारचे आर्थिक उलाढालही होऊ शकते. साधारण तुम्ही बघाल तर यावेळेस बाजारामध्ये सर्व साड्यांच्या दुकानांमध्ये काळ्या रंगाच्या तर काळ्या रंगाच्या खूप छान छान साड्या असतात. अगदी लांबून जरी आपण गेलो तरी आपल्याला घेण्याचा मोह होतो. तर मग ज्यांना घेण्याची हौस आहे आणि आवश्यक आवर्जून अशा आपल्या मुली किंवा सुना या साड्या नवीन घेत असतात आणि त्या सणाला त्या परिधान करीत असतात. तर अशा प्रकारे आपले सणवार, आपली हिंदू संस्कृती एकमेकांना जगा आणि जगू द्या या तत्वावर चालत असते. तुम्ही हे नवीन वस्तूचा आनंद घ्या आणि आम्हालाही मार्केटिंग करणाऱ्यांना किंवा व्यापाऱ्यांना त्या बाजारात आणण्याचा उत्साह असतो आणि त्या निमित्ताने बाजारात पैशाची चांगली च चलती झालेली असते, चलन वाढलेलं असतं आणि खूप जणांचा प्रपंच यावर चाललेला असतो. आता तुम्हीच बघा ना, आजकाल सगळ्या गोष्टी या झोमॅटोने किंवा बाहेरून आपल्या ॲमेझॉनमध्ये मिळत असतात. ते घरी आणून देणारे विक्रेते, त्यांचे माणसं किंवा ते त्यांनी जे ठेवलेले असतात नोकर, त्यांना किती जणांचे कुटुंब यावर चालतात. आणि त्याचप्रमाणे आपल्याकडे सुद्धा घरोघरी गुळपोळ्या करून देणाऱ्या महिला, तिळगुळाचे लाडू करून देणाऱ्या महिला, हलव्याचे दागिने करून देणाऱ्या महिला आणि त्याचप्रमाणे महिला मंडळसुद्धा अशा उद्योगांची खूप चालू ठेवलेले असतात. उद्योगांना त्या प्रोत्साहन देतात आणि महिलांकडून कडून त्या करून घेतात आणि त्या बाजारात विकतात. तर अशा प्रकारे आपले हिंदू संस्कृतीचे सण, हिंदू काय किंवा इतरही सगळे सण, तर ह्यामुळे व्यापाराला एक खूप प्रकारे चालना मिळते आणि खूप जणांचे प्रपंच यावर चालतात. तर अशा प्रकारच्या याच्यातून आपल्याला समजा नोकरी करणाऱ्या महिलांना वेळ नसतो, त्यांना तेवढी कोणाला ती कला नसते. तर सगळ्यांमध्ये सगळ्या कला असतात असं नाही. तर ज्यांच्यामध्ये या कला आहेत त्यांनी हे व्यवसाय नक्की सुरू करावे आणि त्यातून आपल्याला आपल्या कुटुंबासाठी, आपल्या संसारासाठी दोन पैसे कमवावे, हीच माझी इच्छा आहे. आणि अशा प्रकारचे महिला मंडळं किंवा महिला कोणी जर असे काम करत असतील तर त्यांनी कॉमेंट्सवर नक्की तुम्ही काय करतात हे लिहून पा पाठवावे आणि आपल्या आपली कला, आपला व्यवसाय शेअर करावा. धन्यवाद.